नकोस. सुंदरतेच्या पाठीमागं लागायचं नाही. दिसण्यावर जाऊ नका, असण्यावर जा. सौंदर्य हृदयात असतं, सौंदर्य बोलण्यात असतं. ते ओठात आहे, ते पोटात आहे, ते बुद्धीत आहे, ते कर्तव्यात आहे. तुम्ही जिथे जिथे स्ट्रॉंगपणाने उभं राहता त्या प्रत्येक गोष्टीत सौंदर्य आहे. लेडी डायना सारखं फक्त हव्यास करून हे मिळवायचंय, ते मिळवायचंय, ते मिळवायचंय आणि मला फक्त सुंदर दिसायचंय, अजिबात नाही. अव्यातपणाने तुम्ही जशा आहात तशा सुंदर आहात. आजवर चालला आहात याच पद्धतीनं चालत राहा. भवितव्य तुमचं आहे, ते उत्तम आहे आणि सुंदर आहे. या सुंदर दिवसांची सुरुवात, सुंदर संसाराची, सुंदर राज्यांची सुरुवात आजपासून होऊ द्या, एवढीच विनंती या निमित्तानं करते. पुन्हा एकदा हात जोडून सांगते, उद्याच्या संक्रांतीच्या सणाला किमान एका तरी विधवेचा सन्मान करा. गावाच्या वतीने करा, स्वतःच्या वतीने करा, गल्लीत करा, पण तिला बोलवा, जवळ घ्या, तुमच्या बरोबर तिला फिरवा आणि ती जे काही हमसून हमसून रडेल ना ते अश्रू वाटून घ्या. शेवटी बाईची जात आहे ना ती दुःखानं भरलेली आहे आणि जगातल्या एक जात बाईची दुःख ही एकसारखी आहे. मला वाटतं बाईनं बाईचं शत्रुत्व कधीही घ्यायचं नाही. स्त्रीनं स्त्रीचं शत्रू व्हायचं नाही. स्त्रीनं स्त्रीची मैत्री करायची. एखादी पुढं चालली आहे ना तिला प्रोत्साहन द्या आणि जी पाठीमाग आहे ना तिला एक करंगळी द्या आणि सांगा, उठ, राहा उभी, मी आहे तुझ्या बरोबर. सगळ्यांना सोबत घेऊया आणि आपला एक छानसा कारवा बनूया. या निमित्तानं आपण सर्वांनी मला इथं बोलवलं, मनापासून आपणा सर्वांना धन्यवाद देते. या गावच्या स्त्री शक्तीला मनापासून सलाम करते, संस्थेचे आभार मानते आणि थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद मॅडम, खूपच सुंदर.